नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
त्यामध्ये या राज्याचा नेतृत्व सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला काही जातीवादी अवलादी त्या ठिकाणी जोडं मारणे किंवा वेगवेगळे प्रकार या ठिकाणी करत आहेत, त्याचाच या ठिकाणी निषेध म्हणून गेले दोन दिवस झालं राज्यभरामध्ये गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेचा दुग्धाभिषेक करण्यात येत आहे. तसंच आज या ठिकाणी जत तालुक्यातील दावडवाडी असेल, परतापूर असेल, या भागातील सर्वच गावातली लोक या ठिकाणी जमून त्या आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक या ठिकाणी करण्यात आला. खरं पाहायला गेलं तर आपण बघतोय एक गरीबा घरचं पोरग जत तालुक्याची जनता त्यांना आमदार म्हणून डोक्यावर घेते आणि ते सुद्धा जत तालुक्याच्या लोकांना डोक्यावर घेऊन तितक्याच ताकदीने जत तालुक्यामध्ये काम करत आहे. हे काम करत असताना राज्यामधील काही चाळीस पन्नास वर्ष ठाण बांधून बसलेल्या अवदाली अवलादींना ते पटेना झालंय. म्हणून कुठं तर त्यांच्या बोलण्याचा विपर्यास करायचा, त्यांच्यावर चुकीचा आरोप लावायचं, एक कर्मचाऱ्याच्या मृत्यूला कारणीभूत धरायचं आणि चुकीचा आरोप करून त्यांना कसं या समाजात बदनाम करता येईल हे करण्याचं पाप या राज्यातली काय अवलाद या ठिकाणी करत आहे. आज बघायला गेलं तर हाच मुद्दा धरून आज सांगली जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे सर्व खासदार, सर्व आमदार सगळ्यांनी आज या ठिकाणी या गोष्टीचं भांडवल करून सांगलीमध्ये येऊन मोर्चा काढण्याचं काम केलेलं आहे. मग याच ठिकाणी एक आता सर्वसामान्य जनतेला कळायला गेलेलं आहे, अरे गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये मीडियामध्ये बाईट देत असताना समोर तुम्हाला पत्रकार प्रश्न विचारत होते की गोपीचंद पडळकर असे असे शरद पवार यांच्या वक्तव्यावर बोललेलं आहे, तुमचं मत काय? त्यावेळेला हीच अवलाद म्हणत होती, कोण गोपीचंद, आम्ही गोपीचंदला ओळखत नाही. आणि हीच अवलाद आज सांगली जिल्ह्यामध्ये आज येऊन त्यांच्या विरोधात निषेध करायला या ठिकाणीच आपल्याला तुम्हाला आम्हाला समजते त्यांचा किती मोठी ताकद निर्माण झाली या राज्यामध्ये. अरे बांडगुळानो, आज तुम्ही या जावा म्हणून गोपीचंद पडळकर साहेबांना कुठलाही फरक पडणार नाही, कारण तुमच्या मागे काय अवलादी आहेत, कोण साखर सम्राट आहे, तुमची ताकद आहे आर्थिक आर्थिक न मोठी, पण याच गोपीचंद पडळकर साहेबांच्या समाग हे पाठीमाग उभा आहे सर्वसामान्य जनता आहे, त्यामुळे त्यांना कुठेही काही फरक पडणार नाही. आजपासून आणखीन जास्त त्यांची या ठिकाणी राज्यामध्ये ताकद वाढली जाणार आहे. मी या आज आलेल्या कवठी सांगली जिल्ह्यामध्ये येणार आहेत याचा मी या ठिकाणी निषेध करतो, कारण एक सर्वसामान्य घरातलं पोरग पाटील ताकदीनं काम करतोय हे यांना बघवेना झालंय. जयंत पाटलानं उठायचं, सांगली जिल्ह्यातलं जत तालुका गाठायचा आणि तिथं जाऊन त्यानं आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना बदनाम करायचं. का रे बाबा, तुला दिसत नाही दुसरं तालुका? दुसऱ्या तालुक्यात तू जाऊन काय बोलू शकत नाहीस काय? आणि आमच्याच कुठं तर अवलादींना जवळ घ्यायचं आणि आमच्याच अवलादींना आमच्याच माणसावर बोलायला लावायचं. पण ज्या अवलादी आमच्या माणसावर गोपीचंद पडळकर साहेबावर बोलते त्यांना तुम्हाला सांगायचं आहे मला, तुम्हाला क्षणिक सुख मिळेल त्या ठिकाणी. मी कसा जयंत पाटलाच्या पुढे बोललो आणि जयंत पाटलानं कशी माझ्या पाठीवर थाप मारली, पण तुला तिथं काय किंमत आहे हे सगळ्यांना आम्हाला माहित आहे. आणि गेले पस्तीस वर्ष ठाण मांडून बसलेला जयंत पाटील, तुम्हाला वाटतंय काय सोबती असणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा तो चांगली वागणूक देतोय? अजिबात चांगली वागणूक देत नाही. दोन दिवसामध्ये मला त्यांच्या सोबत असलेल्या कित्येक कार्यकर्त्याचं फोन आलं, गोपीचंद पडळकर साहेब सारखे तेच बरोबर आहे, ही अवलाद लय वाईट आहे, आत्तीच मोर्चाला तिथं आहे, पण बोलता येत नाही, खासगीत आम्हाला बोलते, त्याच्यासारखी अवलाद दुसरी वाईट कोण नाही. मी या जयंत पाटलाला या ठिकाणाहून सांगतो, गो जयंत पाटील, या पुढलं राजकारण आपल्या हिशोबाने करायचं, करेक्ट कार्यक्रम ते पॅकेज बिकेज ती तिकडं आता गुंडाळून ठेवायची, इथं फक्त गोपीचंद चालतोय, एकच छंदन गोपीचंद. या राज्यामधला माझा काय माझ्यासारखा एक छोटा छोटा कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्ता अशाच पद्धतीनं गोपीचंद पडळकर साहेबांच्या पाठीमागं राहून आपल्याला या ठिकाणी उत्तर देण्याचं काम करेल. आज पुन्हा एकदा मी सांगली जिल्ह्यामध्ये जे कोण बांडगुळ यायला लागलेत एका चांगल्या माणसावर शिंतोड उडवण्यासाठी, त्यांचा पुन्हा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.